आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
गोकुळच्या एकसष्टाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून गोकुळच्या श्री महालक्ष्मी पशुखाद्य कारखाना यांच्यामार्फत जातीवंत दुधाळ गाय म्हैशींसाठी परिपूर्ण असलेले बी I S type वनचे नवीन प्रीमियमचे महालक्ष्मी कोहिनूर डायमंड या नवीन पशुखाद्याचा व महालक्ष्मी टी एम आर मॅश या उत्पादनाचा विक्री शुभारंभ संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या शुभ हस्ते व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या शुभारंभ प्रसंगी बोलताना संघाचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की, गोकुळ दूध संघाने नेहमीच दूध उत्पादकांचे हित जपण्याचा प्रयत्न केला असून सकस व गुणवत्तापूर्ण पशुखाद्य देण्यासाठी गोकुळ नेहमीच कटिबद्ध आहे. म्हणूनच जिल्ह्यात सुमारे नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक गोकुळचे महालक्ष्मी पशुखाद्य वापरतात. गोकुळच्या दूध उत्पादकांच्या मागणीनुसार जातीवंत दुधाळ गाय म्हैशींसाठी परिपूर्ण असलेले उत्तम आरोग्यासाठी तसेच भरघोस दूध आणि चांगल्या प्रतीच्या फॅटसाठी बी I S type वनचे नवीन प्रीमियमचे महालक्ष्मी कोहिनूर डायमंड या नवीन पशुखाद्याचे उत्पादन सुरू केले आहे. गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यामध्ये निर्मिती केलेल्या महालक्ष्मी कोहिनूर डायमंड व महालक्ष्मी टी एम आर मॅश या पशुखाद्याच्या उत्पादनाचा वापर करावा असे आवाहन संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी केले. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक किसन चौगले, अभिजित तायशेट्टे, अजित नरके, शशिकांत पाटील सुयेकर, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, बाळासो खाडे, बयाजी शेळके, राजेंद्र मोरे, संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, व्यवस्थापक पशुखाद्य डॉक्टर व्ही डी पाटील, दूध संस्था प्रतिनिधी, दूध उत्पादक संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.